महत्त्वाचे विषय स्वाभाविकपणे पुढे आलेले आहेत. एक म्हणजे शिखराच्या बाबतीतलं, ज्याच्या बाबतीमध्ये आज सकाळी आदरणीय शेलार साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की जसं संभाजीराजेंची इच्छा होती त्या अनुषंगाने आपण ASIचं सुद्धा ओपिनियन पुढच्या 15 दिवसामध्ये घेऊ आणि फायनल कॉल जो आहे तो त्याच्यानंतर घेऊ. दुसरी त्याच्यातली बाजू अशी आहे की मंदिराचा काही भाग जो आहे, खास करून आपला जो समोरचा मंडप आहे, भवानी शंकर मंदिराच्या समोरचा जो मंडप आहे, आपण सर्वांनी बघितलंय की त्यातले बरेचसे खांब जे आहेत ते थोडेसे तिरके झालेले आहेत, काही ठिकाणी क्रॅक झाले आहेत. त्यामुळे तो मंडप पूर्ण उतरवण्याच्या बाबतीतला विचार जो आहे तो आपण ऑलरेडी केला होता गरजेचा असल्यामुळे. आणि जे आता 55-60 कोटीची कामं आपण करतोय त्याच्यामध्ये तो मंडप पूर्ण उतरवून तो परत उभा करण्याच्या बाबतीतलं ठरलेलंच होतं आणि त्याप्रमाणे आपण काम जे आहे ते टप्प्याटप्प्याने करतोय देखील. आता ही सर्व बाब लक्षात आल्यानंतर आपण हे ठरवलं होतं की काम करत असताना धर्मशास्त्र जे आहे धर्माच्या अनुषंगाने रूढी परंपरा काय आहेत आणि त्या बाबतीमध्ये नेमकं कशा पद्धतीने आपण पुढे जाणं योग्य आहे हे समजून घेणं गरजेचं होतं. तर याच्यामध्ये तज्ज्ञ आपल्या भागामध्ये योग्य व्यक्ती कोण असणार या बाबतीत देखील आपण विचार केला आणि सर्वांशी चर्चा केल्यानंतर असं ठरलं की आपले जगद्गुरू शंकराचार्य जे शृंगेरी शारदा पीठचे आहेत ते सगळ्यात योग्य राहतील. कारण आपले दक्षिण भागातले, दक्षिण भारतातले सगळे जे मंदिर आहेत त्यांचं साधारण त्या पीठाशी संलग्नता आहे. म्हणजे आपण शृंगेरी मठ म्हणजे शारदापीठ जे आहे शृंगेरी मठ तिथे मार्गदर्शन घ्यावं असं साधारण आपलं ठरलं होतं. त्या अनुषंगाने मी विनंती केली होती तिथल्या अधिकाऱ्यांना. तिथल्या अधिकाऱ्यांनी महास्वामीजींबरोबर चर्चा करून तिथले जे मुख्य पुजारी आहेत, मुख्य पुजारींना आपल्या इकडे तुळजापूरला पाठवलं होतं. येऊन त्यांनी आईचं मंदिर पूर्ण बघितलं, तिथनं आपण त्यांना ड्रॉइंग्स दिले आणि ते सगळे घेऊन महास्वामीजींबरोबर त्यांची चर्चा झाली. आणि मग असं ठरलं की आपल्या काही लोकांनी महास्वामीजींबरोबर प्रत्यक्ष चर्चा करणं गरजेचं आहे, भेटून त्यांचं मत जे आहे ते जाणून घेणं. आणि मग त्या अनुषंगाने आपले तुकोजी बाबा, ॲडिशनल कलेक्टर अहिरराव, तहसीलदार बोळंगे आणि मी स्वतः देखील गेलो होतो. तिथे जाऊन आम्ही सर्व नकाशे वगैरे नेले होते आणि पूर्ण परिस्थिती जी आहे ती परत एकदा समजून सांगितली आणि त्याच्या अनुषंगाने काही मुद्दे जे आहेत ते पुढे आले. महास्वामीजी स्वतः या बाबतीमध्ये पूर्ण अभ्यास करून व्यवस्थित धर्मशास्त्रातले दाखले देऊन पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला लेखी अहवाल देणार आहेत की जेणेकरून आपण पुढचं काम जे आहे ते योग्य पद्धतीने धर्माच्या अनुषंगाने योग्य पद्धतीने आपण करू. या बाबतीत त्यांचा व्यवस्थित अहवाल आल्यानंतर पुढच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या ठरणार आहेत. पण आजची ही प्रेस आहे ती दोन कारणांसाठी आहे. एक म्हणजे आता मी आपल्याला एक कॉपी देतो, थोडं जास्त कॉपीज तुम्हाला नंतर करून घेता येऊ शकते. एक दोघांमध्ये एक देतात, पण तुम्ही परत करता थोडं पुढे पासून करा. दोघांमध्ये एक घ्या, म्हणजे जरा जास्त जणांना बघते. तिथे जास्त झाले असतील तर इकडे द्या ना, एक दोन समोर द्या एक दोन. तर त्या बैठकीदरम्यान तास दीड तास बैठक चालली. त्या बैठकीदरम्यान आवर्जून हे आम्हाला समजून सांगण्यात आलं की मंदिर जे आहे ते पूर्ण असं एका अंगासारखं, बॉडीसारखं असतं. त्यामुळे आपण कुठे काम करत असताना एका भागाचं मी काम करतोय आणि बाकीचा भाग मी वापरतो असं करणं कदाचित धर्मशास्त्राप्रमाणे योग्य राहणार नाही. त्याबद्दल खूप सखोल अशी चर्चा झाली, एकदम डिटेलमध्ये आम्ही चर्चा केली आणि आपल्याकडच्या रूढी परंपरा, आपली दैनंदिन जी पूजा असते, अभिषेक असतात, या सर्व बाबींची देखील चर्चा झाली. तर आज मला पहिला मुद्दा आपल्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे, तो म्हणजे जी काही आपण प्रक्रिया करू त्याच्यामध्ये आईचं दर्शन आणि आपले दैनंदिन विधी जे आहेत त्याच्यामध्ये कुठलीही बाधा होणार नाही. परत मी रिपीट करतो, आईचं दर्शन आणि आपल्या दैनंदिन ज्या काही आपण विधी करत असतो त्याच्यामध्ये कुठली बाधा होणार नाही अशा प्रकारचं सोल्युशन जे आहे ते चर्चेत आलं आणि काही दिवसांमध्ये ते लेखी स्वरूपामध्ये आपल्यापर्यंत येईल. याचा अर्थ असा झाला की आपल्याला रोजचं आपलं दर्शन घेणं, आपले अभिषेक आहेत, इतर जे काही विधी आहेत ते सगळे बिनबोभाट चालतील या अनुषंगाने सोल्युशन जे आहे ते दिलं जाणार आहे. त्यामुळे काही लोकांच्या मनात जी काळजी आहे की आईचं दर्शन होणार नाही किंवा मग आम्हाला विधी करता येणार नाही, अशी काही परिस्थिती राहणार नाही, हे लोकांपर्यंत पोहोचवणं कारण काही जणांचं त्याबद्दल स्वाभाविक गोष्ट आहे की आईचं दर्शन घेताना येणार कसं, हा मुद्दा नक्कीच काही जणांच्या लोकांच्या मनामध्ये आहे. त्याबद्दल बरेच जण बऱ्याच संख्येने माझ्याशी बोलत आहेत. त्यामुळे मला पहिला विषय हा क्लिअर करायचा आहे, पहिला मुद्दा हा क्लिअर करायचा आहे की आपलं दर्शन आणि विधी जे आहेत ते अबाधित राहतील. दुसरा मुद्दा हा आहे की सध्या आपण जिथे क्रॅक्स वगैरे आहेत तिथे लेखी स्वरूपात स्ट्रक्चरल ऑडिट करून स्ट्रक्चरल इंजिनियरकडनं जे टेकन दिलं जाते ते योग्य पद्धतीचं देण्याच्या बाबतीत मी सूचना दिल्या आहेत. आता जे आहे ते तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी एक लावल्यासारखं झालंय, पण ते स्ट्रक्चरल ऑडिट टाईप करून स्ट्रक्चरल इंजिनियरकडनं लेखी स्वरूपात तिथे नेमकं किती साईजचं समजा लोखंडी I section लावायचं आहे तो किती ताकदीचा असावा, त्याला बेस प्लेट कशी असावी, वरची प्लेट कशी असावी, हे सगळं लेखी घ्या म्हटलं आणि ते करावं, जेणेकरून सध्या तरी सुरक्षितता त्या बाबतीमध्ये आपल्याला काळजी करायला लागणार नाही. या अनुषंगाने अजून एक मुद्दा म्हणजे जे आपण काम करतोय साधारण 6 महिने तयारीला लागणार आहे. म्हणजे मंदिराचं काम करत, मंदिराचं म्हणतोय मूळ मंदिर, मंदिराचं काम करताना साधारण 6 महिने तयारीला लागणार आहेत. आपण काही कॉलम्स वगैरे करणार आहोत, खांब करणार आहोत, ते बनवून घ्यायला वगैरे वेळ लागणार आहे. त्यामुळे मंदिराचं काम जे आहे ते आपण नवरात्रीच्या नंतर आणि पौर्णिमेच्या नंतर आपले सगळे नेहमीचे जे महत्त्वाचे विधी आहेत ते झाल्यानंतर हातात घेणार आहोत आणि तोपर्यंत बाकी मात्र तयारी सगळी करणार. आणि त्याचबरोबरीने आपण जे इतर साईडची कामं आहेत ती मात्र चालू ठेवून पूर्ण करणार, जेवढे शक्य आहे तेवढे बाकीची कामं पूर्ण करून घेणार. आणि नियोजन असं राहील की एकदा मंदिराचं काम सुरू केलं की ते काम 6 महिन्यात पूर्ण व्हावं. मंदिर म्हणजे पूर्ण मंदिराचं जे काही काम ठरेल, जे काही आपल्याला करणं क्रमप्राप्त राहील ते सगळं काम जे आहे ते 6 महिन्यात करण्याचं नियोजन जे आहे. मग एकापेक्षा जास्त टीम लावू आपण. समजा एकच टीम लावली तर समजा वर्ष लागत असेल, 2 टीम लावल्या 6 महिने लागत आहेत, 2च्या ऐवजी कदाचित आपण 4 टीम लावू. तर त्या पद्धतीने कमीत कमी वेळात काम योग्य पद्धतीने कसं होईल याच्याकडे आपण आवर्जून लक्ष देणार आहोत. हा मुद्दा पहिला मला आपल्याला सांगायचा होता. आणि दुसरा मुद्दा जो आहे तो चर्चेत आला तो असा आहे की शिखराचं जे सोन्याच्या बाबतीत आपण बोललो तर महास्वामीजींचं मत असं होतं की शिखर हे म्हणजे काही देवीचं एक स्वरूपच आहे, मंदिरातली मूर्ती आणि पूर्ण मंदिर हे स्वरूप आहे. त्यामुळे तुम्ही ते जेवढं म्हणजे काय सुवर्ण किंवा इतर ह्याने जेवढं जास्त कराल तेवढं त्याचं वैभव भव्यता जी आहे ती स्वाभाविकपणे जास्त राहणार आहे. तर टेक्निकली जेवढं जास्तीत जास्त शिखर सोन्याचं करणं शक्य आहे टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या तेवढं करण्याचं आपलं नियोजन राहील. हा दुसरा मुद्दा आपल्यापर्यंत मला पोहोचवायचा होता. या सर्व बाबी ज्या आहेत त्या करत असताना भाविक आपले जे भक्तगण आहेत हे केंद्रस्थानी राहणार आहेत. प्राधान्य जे आहे ते भक्त आणि आईचं दर्शन याला आहे आणि त्याच्या बरोबरीने मग स्वाभाविकच आपले पुजारी, आपले व्यापारी, आपले इतर जे नागरिक आहेत त्यांची जी काही अपेक्षा आहे, त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आपण अंतर्भूत करतोय. शेवटचा मुद्दा एवढाच मला मांडायचा आहे की आपण सर्वांशी चर्चा करून चांगली जी काही त्यांचं मत असेल, सूचना असतील त्याचा अंतर्भाव करतोय. त्यामुळे माझी परत एकदा आपल्या माध्यमातून विनंती आहे की जर कोणाच्या काही सूचना असतील व्हॅलिड, पॉझिटिव्ह, तर त्यांनी कृपया ते लेखी स्वरूपात द्याव्या, मंदिर ट्रस्टकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे द्याव्या किंवा आपल्या इथे ट्रस्टमध्ये देऊन इन्व्हर्ट करून घ्याव्या, पोच घ्यावी. कारण मध्ये आपण आवाहन करून देखील काही लेखी स्वरूपामध्ये आलेलं नाही. बरेच लोक जे आहेत ते असं जनरल चर्चा करतात, परंतु त्यांचं काय मत आहे आणि ते मत जे आहे त्याच्या अनुषंगाने म्हणजे काही पुरावा काय आहे किंवा समर्थनार्थ काय मुद्दे आहेत असं त्यांनी जर दिलं तर नक्की त्याचा विचार होऊ शकेल. तर विनंती माझी एवढीच आहे की ज्यांना या बाबतीतला अभ्यास आहे किंवा ज्यांना काही मत त्यांचं व्यक्त करायचं आहे त्यांनी लेखी स्वरूपामध्ये व्यवस्थित देऊन त्याची पोच घ्यावी, म्हणजे त्याची योग्य ती दखल जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून घेतली जाईल, दखल घेतली जाईल. एवढं मला आपल्याला सांगायचं होतं. काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारा. काम चालू असताना सुद्धा त्याच्यामध्ये बाधा येणार नाही अशा अनुषंगाने नियोजन केलं जाईल.
विकास आराखड्याला कधीपर्यंत मंजुरी मिळेल राज्य सरकारकडून?
विकास आराखड्याच्या बाबतीत गेल्या आठवड्यात चर्चा झाली. मुख्य सचिवांनी जे काही मुद्दे काढले होते त्याबद्दल परत एकदा बैठक घ्यायचं ठरलेलं आहे. त्या बैठकीला आजी माजी जिल्हाधिकारी असतील, बाकीचे काही अधिकारी असतील. अधिवेशन चालू असल्यामुळे त्या बैठकीला वेळ द्यायला थोडीशी अडचण होतीये, पण कदाचित पुढच्या आठवड्या 15 दिवसात ती बैठक होईल आणि अधिवेशन संपल्यानंतर हा विषय आपला जो आहे तो तातडीने घेण्याच्या बाबतीतलं आत्ताचं तर नियोजन आहे. मूळ मुद्दा याच्यातला मी सांगितल्याप्रमाणे हा आहे की हाय पॉवर कमिटीच्या मीटिंगमध्ये चर्चा विस्तृत होऊ शकली नाही. कलेक्टरांना किंवा आपल्या कन्सल्टंटना त्यांचं म्हणणं जे आहे किंवा पूर्ण माहिती जी आहे ती देता आली नाही.
काही मुद्द्यावर आक्षेप घेतला समजतो.
आक्षेप असं काही मेजर काही नाही, म्हणजे मोठा कुठला विषय नाही, कारण बैठक झाल्यानंतर मी स्वतः चीफ सेक्रेटरींना भेटलो आणि बरेचसे विषय क्लिअर झाले. फक्त एवढंच आहे की अधिकारी, संबंधित अधिकारी, कन्सल्टंट आणि CS madam, बाकीचे मंत्रालयातले अधिकारी समोरासमोर बसणं गरजेचं आहे. त्यांनी जी बैठक घेतली ती ऑनलाईन घेतली आणि 10-12 मिनिटच चालली मीटिंग. एवढ्या फास्ट होऊ शकत नाही, इतके विषय आहेत. स्लाइडच मला वाटतं 60-70 होत्या. त्यामुळे परत एकदा वेळ द्यावा अशी मी विनंती केली आणि मुख्यमंत्री महोदयांकडे सूचना केल्या.
खर्च काय तर म्हणजे अतिरिक्त खर्च कमी करा असं काय तर सांगितलं समजतं.
जे गरजेचं आहे ते करणारच आणि आपल्याला खर्चाची अडचण नाहीये. सगळं सरकारने द्यावं असं काही म्हणणं नाही. आपलं आपलं ट्रस्ट करू शकतं, CSR मधनं येईल. उद्या जर तुमच्याकडे मी येऊन बसलो आणि म्हटलो की आईचं हे काम चाललंय, तुम्ही मदत करा यथाशक्ती, तुम्ही करणारच आहात. त्यामुळे त्याची पैशाची अडचण नाहीये. फक्त काय करायचं आणि कसं करायचं या बाबतीत थोडं तुम्ही जर मिनिट्स बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की नेमकं कन्फ्युजन काय आहे ते. पण मोठे विषय नाही आहेत, असं काही फार प्रॉब्लेमॅटिक काही मुद्दे नाही आहेत त्याच्यात.
यापूर्वी तुळजाभवानी मंदिर बंद करणार अशा प्रकारचे गावही तुळजापुरात 4 महिन्यापासून चालू आहे आणि त्याचा परिणाम असा झाला की तुळजापुरातले काही व्यापारी माल देखील खरेदी करत नाहीत मंदिर झालं.
नाही झालं ना, मी आता काय क्लिअर केलं, एक सेकंद.
नाही नाही, अशी एक चर्चा होती.
आपण सर्वज्ञानी नसतो, त्यामुळे ज्याला ह्या विषयाचं ज्ञान आहे, आपण आपल्याला जो सगळ्यात ह्या विषयाचा प्रमुख वाटतो त्या व्यक्तींना आपण भेटून आता स्पष्टता आणली आहे या विषयात, ना की आपल्याला मंदिर बंद करणं किंवा असं काही करण्याची गरज पडणार नाही याची स्पष्टता आणलेली आहे. त्यामुळे मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय की लोकांमध्ये जो काही संभ्रम आहे, भाविकांमध्ये जो संभ्रम आहे, आणि अजून क्लिअर मी सांगतोय की आपली म्हणजे नवरात्रीच्या नंतर म्हणजे पौर्णिमे होईपर्यंत तिथे कुठे काही डिस्टर्बन्स त्या भागामध्ये राहणार नाही. त्यामुळे आपलं जे आता चाललंय, कामं तर चालू आहेत, जी कामं चालू आहेत ती चालू आहेत, पण मूळ मंदिर जे आहे तिथे डिस्टर्बन्स जो आहे तो आपण तोपर्यंत काही करणार नाही.
संभाजीराजेंनी पुरातन जपा असं सांगितलंय.
हो,
तुम्ही सगळं काढायचं म्हणता, पुरातन जपलं जाईल का?
संभाजीराजेंशी आज सकाळी माझं स्वतःचं बोलणं झालं, त्यांना मी बोललो. त्यांचं मत काय होतं की त्यांनी जे दोन कन्सल्टंट आणले त्यांचं गर्गे हे राजे स्वतः आणि मी, आम्ही इन्फॉर्मली पुढच्या आठवड्यात बसणार आहोत मुंबईत. आणि त्यांचं दुसरं जे म्हणणं होतं की ASIचे लोक बोलवावे, ते तर शेलार साहेबांनी स्पष्ट सांगितले की ASIचे लोक आपण बोलू, परंतु त्याच्या पलीकडे राजेंच्या बरोबर जे कन्सल्टंट आहेत, जे तज्ज्ञ आहेत, त्यांच्याबरोबर पुढच्या आठवड्यात आम्ही बसणार आहे. म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे, तज्ज्ञ काय सांगतायत, त्याच्यात काही आपण समजून घेण्यासारखं आहे का ते नक्की बघू आपण. कारण हे शेवटी सगळं जे आपण का करतोय, सगळ्यांचा हेतू तर कॉमनच आहे, काही त्यात काही प्रॉब्लेम नाही. आणि काही विषय?